नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आरसी बुक हे कुठल्या बँकेत ठेवता येतं का? बँकेत आरसी बुक कुठलंही ठेवायचं नसतं, ते वाहनात ठेवायचं असतं. हे काय माफिया गुंडगिरीवाले तुम्हाला ते तुमच्याकडं आरसी बुक घेतात आणि बँकेत ठेवतात. बँकेचं हायपथिकेशन वाहन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तिथं चालत असतं. बँकेचं लेटर असल्याशिवाय तुमची ती गाडी हस्तांतरित होत नाही किंवा काय तुमचं रिक्षा टॅक्सी वगैरे काय जे आहेत ज्यांना परवाने असतात ते परवानेसुद्धा नूतनीकरण होत नाहीत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा, बँकेला कुठलाही अधिकार नाही. वाहन मालकाने ह्या ह्यांची गुंडगिरी मक्तेदारी ही आपण मोडून काढायची आहे. सर्वसामान्य गरिबांनी कायद्याचा आधार घेऊन हे काम करायचं आहे. नाहीतर हे वाहनांची एवढी लूटपाट करतात ना की बँकवाले, आर टी ओवालेही त्यातलेच आहेत. ते आर टी ओवाले काही साधू नाहीत तेव्हा. आणि ते गुरु लोक सगळी जे आहेत की तुम्ही जर वाहन घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला दहा दहा वेळ फोन करतात, मेरा बंदा आता है, मेरा बंदा आता है, सब पेपर दे दो. शंभर वेळ तुम्ही वाहन खरेदी करताना, सह्या करताना विचार करा आणि बँकेचं कुठलंही अग्रीमेंटवरती सह्या करताना वाहनासाठी दहा वेळ वाचा. रिक्षावाल्यांचं खाली एकच आहे, हमार गुरु हमार परमिट, हमार गुरुने साईन दिया, झटके से गाडी दिया, पचास हजार ले लिया. पण प्रत्येक महाराष्ट्रातील वाहन मालकानं हे लक्षात ठेवा की बँकेला वाहनाला कर्ज देता येतं, शिवाय परवाना कुठलाही त्यांना गहाण तारण हा ठेवताच येत नाही आणि परवाना धारकाला तो कुणाला विकता येत नाही. शेवटी ह्या रिक्षात तर असं केलेलं आहे या माफियानी गुंडांनी की ह्या गाड्या वडून नेतात आणि तीन पाच वर्षासाठी दुसऱ्याला देतात. बेकायदेशीर आहे. ही परमिट कॅन्सल ही होणारच. सडली तरी चालतील, बँकांचे पैसे डुबले तरी चालतील. ज्यांचे बँकेत पैसे आहेत ते सरकारकडे तक्रार करतील, ह्या बँकेची चौकशी करा आणि ह्या संचालकावरती गुन्हे टाका, त्यांची स्थावर जंगम मालमत्ता जप्त करा. हे मात्र ह्याच्यातून हे होईल. जर तुमची बँकेला गाडी ताब्यात घेता येते का? घेता येते, पण कधी घेता येते? ह्या माफियांनी गुंडांनी बँकवाल्यांनी दहा टक्के चेअरमन कमिशन खातो. हे सगळे फायनान्सवाले तर लुटा लूटच करत असतात वाहन मालकांची. तर आपणाला बँकेनं एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ नोटीस देते, तुम्हाला शेवटच्या सूचनेची नोटीस देते की तुम्ही कर्ज भरत नाहीसा, आम्ही कोर्टाकडे जातोय आणि तुमच्या गाडीची अटॅचमेंट आम्ही घेतो. या कोर्टाची ऑर्डर घ्यावी लागते आणि वाहन ताब्यात घेण्यासाठी एस आर ओ हा एक अधिकारी शासन नियुक्त करतं. त्याशिवाय गाडीला हात लावता येत नाही. कुठल्याही बँकेला, पतपेढीवाल्याला, हे दलालांचे काय रिकव्हरी अधिकारी, कसले हे रिकव्हरी अधिकारी? झोलर एखाद्याची गाडी पकडायचं, आणायची पकडून गोरगरिबाची पाचशे हजार रुपये घ्यायचं. तर जनतेनं सावधान झालं पाहिजे.
असा जर वाहन पकडायला आला, कुणाचीही गाडी असून द्या, रिक्षा असून द्या, मोठं, तुझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे का? आम्ही कर्ज भरत नाही का? आम्ही हप्ते भरतोय, एखादा हप्ता आमचा मागं पुढं झाला असेल तेही आम्ही ह्या महिन्या दोन महिन्यात कव्हर करणार आहोत. म्हणजे ह्यानी रिक्षा विकायच्या, वडून न्यायच्या, कर्ज द्यायचं आणि ह्या माफियानी गुंडांनी दुसऱ्याला ती परमिट विकायची. ही परमिट आधार ओ टी पीद्वारे कॅन्सल आणि कॅन्सल झालीच पाहिजे. सोडून द्या तिकडे ह्या गाड्या. तो बँकवाला आणि तो गुरु बघून घेईल, ज्याच्या नावावर परमिट आहे त्यानं. परवानाधारकाला दुसऱ्याला परमिट देता येतं का? बिलकुल नाही. परवानाधारक नोकरीला असताना जर परवाना काढला असला त्याची नोकरीच जाऊ शकते. आणि हे आधार ओ टी पीच्याद्वारे म्हणजे बी एस टी कर्मचारी, एस टी कर्मचारी जेवढे आहेत ते तुम्हाला ऑनलाईनला दिसणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. तर जर अशी बेकायदेशीर कुठलाही दलाल असून द्या, कुठलाही बँकवाले असून द्या, न्यायालयाची ऑर्डर असेल तरच गाडी ताब्यात द्यायची. जर तो जबरदस्तीनं न्यायला लागला तर नजीकच्या पोलीस स्टेशनला तक्रार करायची, पत्र द्यायचं रीतसर. पोलीसवाले म्हणतात आम्ही काय तुम्हाला लोन दिलंय का, हे केलंय का, बँकवाल्याने तुम्ही बघून घ्या जाऊ. रीतसर रायटिंगमध्ये पत्र द्यायचं आणि एक पत्र सहकार आयुक्तांना मंत्रालयात द्या. बाहेर आवक जावक खिडकी आहे, तिथं तुम्ही दिलं तर आयुक्तांच्याकडून त्या बँके पतपेढीची बी चौकशी होईल आणि ही गाडीला लोन दिलेच कसं, आणि स्पष्ट त्या अर्जात लिहायचं ह्या बँका पतपेढ्याने आम्हाला एवढं लोन दिलंय, जबरदस्तीनं आमची गाडी वडून नेतात आणि आम्हाला दमदाटी करतात, बेकायदेशीर आमच्या गाड्या खेचतात, ह्या बँकेची चौकशीच करा. हे स्पष्ट साध्या सोप्या भाषेत पत्र द्यायचं. मुख्यमंत्र्यांना देऊ शकता, सहकार मंत्र्यांना देऊ शकता, मुख्य सचिवांना देऊ शकता, उपमुख्यमंत्र्यांना देऊ शकता, सहकार आयुक्तांना देऊ शकता. आणि मग त्याच्यावरती त्या बँकेची चौकशी होईल. बँकेला कर्ज वसूल करण्याचे पूर्ण अधिकार आहेत. जर तुम्ही कर्जच भरलं नाही सा तर बँक तुम्हाला न्यायालयात खेचते. मग न्यायालयात तुमचं म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला पूर्ण अधिकार असतात आणि तिथं तुम्ही तुमचं वकिलाच्या मार्फत किंवा तुमच्या मार्फत तुम्ही तुमचं पूर्ण म्हणणं मांडू शकता. जर तुम्हाला कुठल्या बँकवाल्यानं दलालानं फसवलं असलं तर स्पष्ट बँकेत बोलायचं, मला ह्या बँकवाल्यानं फसवलंय, ह्या गुरुनं मला फसवलंय, पहिली ह्यांच्यावर कारवाई करा, मी कर्जच भरतोय. हे स्पष्ट तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही घाबरता, कुणीही वाहन मालकांनी घाबरू नका. तुम्ही घाबरता म्हणूनच ते वाट लावतात आणि म्हणूनच ते मालामाल होतात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. बँकेला पूर्ण अधिकार आहे. जर तुम्ही कर्जच भरलं नाही सा, तुम्ही सगळं व्यवस्थित आहे सा, तर बँक कोर्टात जाते, अटॅचमेंट घेते आणि की मग त्याला एस आर ओ दिला जातो, गाडी आणते, मग ती गाडीचा तुमचा निलाव होतो आणि मग ते आलेले पैसे तुमचे तुमच्या कर्ज खात्यात टाकले जातात आणि उर्वरित कर्जासाठी बँक जामीनदारांना आणखीन कर्जदाराला नोटीस सोडतात की बाबा तुमचं आम्ही वाहन विकलेलं आहे, भंगार केलेलं आहे, तुमच्या साक्षीनं जाहीर निलाव केलेला आहे आणि एवढं पैसे राहिलेले आहेत, हे तुम्हाला एवढ्या वेळात भरा, नाहीतर तुमच्या आम्ही गावच्या सात बारावरती नोंदी करून तुमच्या स्थावर जंगम मालमत्तेवर आम्ही अटॅचमेंट घेऊ आणि तिथं जाहीर कायदेशीर कोर्टाची ऑर्डर घेऊन निलाव करू. पण गुंडगिरीनं जर तुमचं वाहन ताब्यात घेत असतील तर तुम्ही बिंदासपैकी अशा पद्धतीनं तक्रार करू शकता. पोलिसांच्याकडे तक्रार केली की पोलीसवाले दखल घेत नाहीत. पोलीसवाले सरळ सरळ म्हणतात तो काय आमचा गुन्हा आहे का, बँकवाल्यांनी तुम्ही बघून घ्या, बँकेला अधिकारच आहेत. अरे बँकेला अधिकार कधी आहेत? तो कोर्टाकडे गेला, कोर्टाकडे अवॉर्ड घेतलं तर त्या वाहनाचं अटॅचमेंट करू शकतात. हे सर्व मिलीभगत आहेत, आर टी ओवाले बी मिलीभगत आहेत, ह्यांना काहीही पडलेलं नाही. शासनाच्या अधिकाऱ्यांना खाली झोल झपाटा आणि दररोजचे पैसे कसे येतील गोरगरिबांना फसवून. तर आता गोरगरिबांना फसायचं नाही, गोरगरिबांना आता कायदे माहिती झालेत ना. much vale mokashi यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि त्या पद्धतीने तुम्ही अर्ज करा. कुणाचे येऊन जा, त्या रिक्षावाल्यांच्यामुळं तर एवढा घोटाळा होतो हे गुरु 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 गुरु, एकही रिक्षावाला अर्ज करत नाही. का? बेकायदेशीर हे गाड्या वडून नेतात. त्या रिक्षावाला खिशात पेन ठेवायचा आहे रिक्षावाल्यांना, आता अर्ज करायचा आहे सहकार आयुक्ताला करा, त्या बँकेला नोटीस सोडा. म्हणजे ते आमचं काय करतात, काही करू शकत नाही. तुम्ही जर त्यांनी गाडी कुठल्या बँकेने वडून नेली तर आर टी ओला जाऊन पत्र द्यायचं, ही गाडी ब्लॉक करा, बेकायदेशीर माझी गाडी खिचून नेलेली आहे, ब्लॉक करायची. आर टी ओला पत्र दिलं की ते ताबडतोब ब्लॉक करतात, त्याचं पासिंग वगैरे काय होणार नाही आणि सरळ गाडी ब्लॉक करायची आणि पत्र लिहायचं. अशी अशी ही बँकवाल्याच्या ह्या माणसानं माझी गाडी वडून नेलेली आहे, त्या बँकेचीही चौकशी करा, संचालकाची चौकशी करा आणि माझ्याकडनं एवढे एवढे पैसे खाल्लेले होते, एवढे पैसे मी भरले, मी त्यांना विनंती केली, दोन हप्ते भरले नाहीत तरी माझ्यावर गुंडगिरीनं ही माझं वाहन त्याने घेऊन गेलेले आहे. तात्काळ चौकशी करा त्या बँकेची आणि जो वडून घेऊन गेला त्यांच्यावरती चौकशी करा आणि फौजदारी गुन्हे टाका. एवढं त्याच्यात लिहायचं आहे. तो तुमचे वरून केलेले अर्ज हे खाली येतात, म्हणजे डायरेक्ट तुमच्यापर्यंत येणार. मग ते सहकार आयुक्ताचं बी नोटीस सोडतील, पोलीस विभागाला वरिष्ठांना केल्यानंतर ते बी तुम्हाला पोलीस स्टेशनला अर्ज देतील, पोलीसवाले बोलवतील आणि तिथं सक्षमपणानं आपली बा बाजू मांडायची. हे मात्र कुणीही विसरू नका, कारण वाहनाच्या ह्याच्यात एवढी मोठी फसवा फसवी चाललेली आहे आणि आता तर आधार ओ टी पी जोड आणि हे उलटे सुलटे काय बी सांगत असतात आणि आर टी ओवाले काय गप्प असतात. आर टी ओवाल्यांना पैसे मिळतात ना. एका इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी, एका इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये दररोजचे लाच घेऊन जातो. एक कुठल्याही कार्यालयात डेस्क असतात, त्या डेस्कला पंचवीस तीस चाळीस हजार लाच होते. म्हणजे यांना पडलेलं नाही काय सुद्धा. आणि गोरगरिबांनी आता तक्रारी करायच्या आहेत. आपणाला एक महत्त्वाचं प्लॅटफॉर्म झालेलं आहे, पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा. आर टी ओचं न तोंड बघता काम करायचं आहे आणि ऑनलाईननं सुद्धा तक्रारी करायच्या आहेत. हे मात्र कुणीही विसरू नका. वाहन मालकांनी जर असं तुमच्या कुणाच्या गाड्या नेत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही चार वेळ बघा, एकमेकाला शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि एकमेकाला शेअर बी करत राहा, कमेंट करा, तर तुम्हाला त्याच्यातून मार्ग सापडेल, हे मात्र कुणीही विसरू नका. तुम्ही म्हणशील आमचा गुरु आहे ते रिक्षावाले जर का हमार मुख्यमंत्री हमार मुख्यमंत्री का आदमी है, खास आदमी है, उनका चलता है. अरे क्या चलता है बाबा, किसका कुछ चलता नहीं. कानून से जो कायदा है, तुम्हारी गाड़ी ब्लॉक हो गई है, एक एक के रिक्शा पे बीस बीस तीस तीस हजार रुपये फाइन है, तो बोलते हैं हमको हवलदार पकड़ता नहीं. क्या पकड़ता नहीं? फाइन कौन भरने का? ये भी सभी जन ने ध्यान में रख दीजिए. सभी वाहन मालक, आप अपना वाहन का आरसी बुक अपने ही वाहन में रखना है. पोस्ट से आता है तो अपने घर में रखना है, बैंक में देना नहीं. और कभी जबरदस्ती से कोर्ट का ऑर्डर न होते तुम्हारी गाड़ी पकड़ती हो, कुछ कौन सी भी फाइनेंस कंपनी आने दो, पकड़ने का नहीं, खींचना है उनको न्यायालय में. अरे ऐसा बाबा नु दस बीस पचास केस हो जाएगी ना, उनकी हिम्मत नहीं हो जाएगी. तो सभी रिक्शा वालों, वाहन मालिकों, ये ध्यान में रख दीजिए, बेकायदेशीर गाड़ी खींचने वाले को लगाम देना है. अपना कर्जा ब्याज के साथ लेते हैं, उनका ही गाड़ी बेचते हैं और हमारा ही गाड़ी खींच के लेके जाता है और वो पैसा कमाते हैं और रुबाब बेकायदेशीर करते हैं. ऐसा कानून से चलने को देने का नहीं. ये सभी वाहन मालक ध्यान में रख दीजिए. much vale mokashi YouTube देखिए, लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए. धन्यवाद.